सोनाली बेंद्रे कॅन्सरच्या जबाबदाऱ्यात, तिचं अद्भुत प्रेरणादायी कथा. मराठी. आज आपण एक असाधारण महिलेचं कथा पाहणार आहोत. अभिनेत्री सोनाली बेंद्रे. तिचं आयुष्य एक वाक्यात सांगायचं झालं तर पडणं, उठणं आणि पुन्हा झगडणं असंच ठरेल. ती नव्हे फक्त चित्रपटसृष्टीतली एक शानदार तारका, तर एक अतिशय प्रेरणादायी व्यक्तिमत्वही आहे. तिच्या जीवनातल्या अडचणींशी झुंजताना तिने जी दाखवलेली धैर्य आणि ताकद, ती आता इतरांना प्रेरणा देण्यासाठी एक उदाहरण बनली आहे. सोनाली बेंद्रे सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. तिने आपल्या शेअर केलेल्या काही फोटोंमुळे लोक तिच्याकडे आकर्षित झाले आहेत. पण त्यापेक्षा जास्त प्रेरणादायी आहे तिचं आयुष्य कसं गेलं याचं प्रत्यक्ष कथा. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा तिला कॅन्सरचं शोकदायी बोलणं आलं तेव्हा तिने हे आजार मात करण्याच्या यात्रेला सुरुवात केली. ती न्यूयॉर्क गेली, उपचार सुरू केले आणि त्याचबरोबर सोशल मीडियामध्ये आपल्या पाठीनं असलेल्या चाहत्यांशी संवाद साधत राहिली. तिच्या या साहसाने अनेक लोकांना प्रेरणा मिळाली. एक हजार नऊशे नव्वद ते दोन हजारच्या दशकात सोनाली होतीच एक अवघड भूमिका भजणारी अभिनेत्री. आग, दिलजले, सरफरोश, हम साथ साथ है या चित्रपटांमध्ये तिचं अभिनय अतिशय सहज आणि दिलखुलास असा होता. तिचा हसतमुख चेहरा आणि बोलके डोळे तिला दरवर्षी लाखो प्रेक्षकांच्या मनात घर करून ठेवले. तिने सलमान खान, अजय देवगण, अक्षय कुमार या मोठ्या अभिनेत्यांसोबत काम केलं आणि तिचं नाव बॉलिवूडमध्ये सुप्रसिद्ध झालं. चित्रपटांव्यतिरिक्त सोनालीने टीव्ही क्षेत्रातही आपलं छाप टाकलं. ती इंडियाज बेस्ट ड्रमेबाज, इंडियाज गॉट टॅलेंट या शोमध्ये एक प्रभावी परीक्षक म्हणून दिसली. याशिवाय तिने आपल्या पालकत्वाच्या अनुभवांचे वर्णन करणारं The Modern Gurukul: My Experiments with Parenting या पुस्तकाचं लेखन केलं. आता दोन हजार पंचवीस मध्ये सोनाली नव्हे फक्त एक अभिनेत्री, तर एक आदर्श व्यक्ती म्हणून ओळखली जाते. तिच्या जीवनातल्या अडचणींमुळे तिने जी शिकवण घेतली, ती आता इतरांना देत आहे. तिचं सौंदर्य तिच्या चेहऱ्यावर नव्हे, तर तिच्या आत्म्यात आहे. तिचं कथा आपल्याला हे सांगतं की जीवनात कोणतीही अडचण आली तरी ती मात करणं शक्य आहे.